नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजच्या सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे याच्यामध्ये सोलापूर असेल, बीड असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, या सर्व शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. सोयाबीन बाजारभाव जो आहे सरासरी महाराष्ट्रामध्ये आज सदतीसशे ते बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया कोणत्या मार्केटमध्ये किती सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सोयाबीनला मोठा मार्केट मिळत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील जे मंडी आहे त्यामध्ये उज्जैन असेल, इंदोर असेल, या ठिकाणी पाच हजारपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील पहिले मार्केट जे आहे कारंजा, बाराशे क्विंटल आवक आलेली आहे. सदतीसशे ते त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बारा बाजारभाव आज कारंजा मार्केटमध्ये मिळत आहे. कारंजा मार्केटमध्ये उच्चांकी बाजारभाव चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मेहकर. मेहकर सोयाबीन मार्केटमध्ये चारशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे सदतीसशे ते बेचाळीसशे रुपये. मेहकर मार्केटमध्ये सरासरी आज एक्केचाळीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आलेला आहे. अमरावती मार्केट पस्तीसशे क्विंटल आवक आलेली आहे. सदतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार आहे अकोला. अकोलामध्ये बाराशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. चौतीसशे ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटमध्ये आज आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे नागपूर, चारशे सत्तर क्विंटल आवक आले आहे. सदतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर सोयाबीन मार्केटमध्ये आज मिळत आहे. नागपूर सोयाबीन मार्केट हे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मूर्तिजापूर, सातशे क्विंटल आवक आली आहे. चौतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या लेटेस्ट अपडेटेड रेट जर बघितला तर आज सरासरी आणि उच्चांकी बाजारभाव जर बघितले तर बार्शी एकोणचाळीसशे, छत्रपती संभाजीनगर सदतीसशे, माजलगाव चार हजार, पाचोरा अडतीसशे, सिल्लोड अडतीसशे, कारंजा चार हजार, तुळजापूर एकोणचाळीसशे, राहता एकोणचाळीसशे, नागपूर चार हजार, अमळनेर सदतीसशे, हिंगोली एक्केचाळीसशे, अंबड अडतीसशे, मेहकर एकोणचाळीसशे, लासलगाव निफाड एकोणचाळीसशे, अकोला चार हजार, यवतमाळ एकोणचाळीसशे, बीड चार हजार, सोनपेठ एकोणचाळीसशे, काटोल एकोणचाळीसशे, राजुरा अडतीसशे, चांदूर रेल्वे चार हजार, नांदगाव एकोणचाळीसशे, पिंपळगाव बसवंत चार हजार, दिग्रस एकोणचाळीसशे, मूर्तिजापूर एकोणचाळीसशे, जिंतूर एकोणचाळीसशे. महाराष्ट्रात आज सरासरी सोयाबीनला पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे ते बेचाळीसशे, त्रेचाळीसशेपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आपल्याला बाजारभावाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनल लाईक करा.